नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव येथे अपघातात महिलेचा मृत्यू. तळेगाव-चाकण महामार्गावर अपघातात महिलेचा मृत्यू झाला आहे. सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास योजनानगर जवळ गाडी नंबर एम एच चौदा डी क्यू अठ्ठावन्न नव्वद या दुचाकीवर शांताराम काटकर वय वर्ष पंचेचाळीस राहणार नानोली तालुका मावळ आणि त्यांची पत्नी पूजा काटकर वय वर्ष पंचेचाळीस राहणार नानोली तालुका मावळ हे पती पत्नी दुचाकीवरून चाकणच्या दिशेने जात असताना पाठीमागून येणाऱ्या गाडी नंबर एम एच सेहेचाळीस बी एफ शहात्तर सत्तावीस या कंटेनरने दुचाकीला धडक दिली असता दुचाकीवरील महिला पूजा काटकर यांचा मृत्यू झाला. शांताराम काटकर हे जखमी झाले असून पुढील तपास तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.